काय नाही. काय नाही.
काय झालं? तर ते टाकलं होतं. इलेक्ट्रॉल इफेक्ट. फोटो घे रे बोम ग्रोवर घेऊन, बोम ग्रोवर
घे पिकलेला आहे.
इथं टाक असे, इथं ठेवून असे फोटो कर. बोम ग्रोवरचे इथे हे ह्याच्यात ठेवायचे आणि फोटो कर.
दोन मिनिट.
खरबुजाची सेटिंग पिरियड चालली आहे सध्या. प्लॉटचं झाकलेला प्लॉट होता, एक तीन दिवस झालेला आहे उघडलेला आहे. त्याला आता सेटिंगसाठी आपण प्रयत्न करत आहोत. एकदम क्वालिटीबाज असा प्लॉट तयार झालेला आहे, तुम्ही पाहताय समोर. आणि या ठिकाणी तुम्ही बघताय आता हे सध्या पानाची कॅनॉपी, हिरवेगारपणा सध्या एकदम एक नंबर असा हे झालेला आहे प्लॉट.
सध्या प्लॉटची कॅनॉपी आणि पानाची साईज यावरूनच सेटिंग ठरत असते. तुम्ही अवश्य या प्लॉटला विजिट करा. धन्यवाद. कॅल्शियम नायट्रेट बोरॉन का सोडले?
कॅल्शियम नायट्रेट बोरॉन परवा दिवस सोडले.
सोडले ना?
हां, तरी पण काय अजून लागणारच आहे आपल्याला. तेवीस तारखेला सोडलं.
चार्जर सोडले का?
नाही.
सेटिंगसाठी जरा आपण
हा की फेकलेला आहे. सेटिंग एक नंबर झाली पाहिजे, बेडवर झाली पाहिजे.
मॅग्नेशियम सोडले ना?
मॅग्नेशियम सोडलं, काल सोडलं.
चालतं.
त्याला थ्रिप्स स्प्रे घ्यावं लागला.
घेतो व्यवस्थित. थ्रिप्स तसा एवढा दिसत नाही.
नाही दिसत, पण घ्यावं लागेल.
प्रिव्हेंटिव्ह.
प्रिव्हेंटिव्ह घ्यावं लागतं, नाहीतर प्लॉटचं एकदा कंडिशन बिघडली परत नीट करणं सोपं नाही.
हां.
तुम्हाला माहितीच आहे की आता काय आपण ते असाच कडव राहिला पाहिजे तरच ते माल.
झिरो पंचावन्न अठरा जेनेटिक आहे आणि हे कसं आहे?
सेटिंग काय दिसत नाही का?
नाही, अजून सेटिंगच निघायला लागले आता.
आहे तरी चालू आहे सेटिंग.
चालू आहे पण कमी प्रमाणात.
नमस्कार, हे पहा पाहणं तुम्ही क्वालिटी एक नंबर आहे.
आताशी उघडून तिसरा दिवस आहे आज.
हो, इथं सेटिंग
हम्म.
चालू आहे ना, असं नाही.
चालू आहे.
सेटिंग बऱ्यापैकी आहे. पानाची कॅनॉपी वगैरे एकदम जबरदस्त आलेली आहे. याला खालून सेटिंगला काय टेन्शन नाही बरं का, सेटिंग शंभर टक्के वाढणार.
वाढणार पण आपण थोडा प्रयत्न केला पाहिजे तो. आपण होतंय म्हणून गप बसून चालत नाही.
हा दोन एकराचा कुंदन व्हरायटीचा प्लॉट आहे. एकदम क्वालिटी बाज माल आहे आणि पानाची कॅनॉपीच्या साईजवरून सेटिंग ही एक नंबर होऊन फळाची साईज ह्या प्लॉटला वाढणार आहे. बाराव्या ते तेराव्या दिवशी हा कागद काढण्यात आलेला आहे, त्यामुळे एवढा हा प्लॉट असा सक्सेसफुल होण्याच्या मार्गावर आहे. तुम्ही पहा पाहत असाल हे प्लॉटची कॅनॉपी वगैरे कशी आहे. फवारणी आता काय कुठली झाली
ते मिडा.
सर कुठून मारले?
S R P.
Sandeep Chavan.